चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण मिरची. स्वच्छ धुवून घेतली. आता याला मी चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने चिरून घेणार आहे मी सगळ्या मिरच्या. हे बघा, अशा पद्धतीने चिरून घेतले आपण. आता थोडंसं भाजून घेणार आहोत. हे बघा, भाजून झाले, 5 मिनटं झाले. आता हे काढून घेत आहे मी. आता फोडणी करत आहोत आपण. 2 पळ्या तेल टाकले. आता टाकत आहे एक अर्धा चम्मच जिरे, लसूण आणि कढीपत्ता. आता टाकत आहे कांदा, एक कांदा. कांदा थोडासा लाल झाले. आता टाकत आहे मी अर्धा टमाटर. आता टाकत आहे एक अर्धा चम्मच मीठ. आता टाकत आहे भरपूर अशी कोथिंबीर. चिमूटभर हिंग, हळद, एक अर्धा चम्मच धना पावडर. आता टाकत आहोत मिरची. त्याच्यात पाणी वगैरे नाही टाकणार आहोत, वाफेवरच करणार आहोत आपण तेलामध्ये. आता टाकत आहोत आपण कांदा लसूण मसाला 1 चम्मच, लाल तिखट तेही 1 चम्मच, शेंगदाणे थोड्या वेळाने टाकणार आहोत. हे छानसं वाफवून घेणार आहोत अगोदर.
5 मिनिट झाकून ठेवून द्यायचं. 5 मिनिट झालेले. आता मी थोडंसं शेंगदाण्याचं टाकत आहे. 2 चमच. आता याला खालीवर करून घ्यायचं आपल्याला. कांद्याचं पाणी सुटतं, टमाट्याचं पण, त्यामुळे पाण्याची काही गरज पडत नाही. हे बघा, आपली मिरची झालेली रेडी. त्याच्यामध्ये टाकत आहे मी कोथिंबीर भरपूर अशी. हे बघा, अशा पद्धतीने रेडी झालेली आपली भाजी मिरचीची. चला तरी आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.